लातूरात खळबळजनक घटना. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात बाथरूममध्ये सापडले स्त्री जातीचे मृत अर्भक. लातूर शहरातील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय परिसरात असलेल्या अपंगाच्या बाथरूममध्ये स्त्री जातीचे मृत अर्भक आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी साडेचार ते पाचच्या दरम्यान निदर्शनास आली. कर्तव्य बजावत असलेले वैद्यकीय अधिकारी राठोड यांनी घटनेची शहानिशा करून तात्काळ पोलिसांना माहिती कळवली. दरम्यान या घटनेमुळे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. पहा सविस्तर बातमी.
चौदा डिसेंबरला संध्याकाळी चार साडेचार वाजता आमची सिक्युरिटी गार्ड राऊंड घेत असताना सार्वजनिक शौचालय आमच्याकडं जुन्या ओ पी डी बिल्डिंगसमोर रस्त्यावर आहे. त्या शौचालयात, ते दिव्यांगासाठी आहे, त्या शौचालयाच्या कमोडमध्ये एक नवजात अर्भक त्यांना आढळून आलं. त्यांनी ताबडतोब C M O doctor Krishna Rathod ड्युटीवर असताना त्यांना सांगितलं. त्यांनी येऊन ते पाहिलं आणि तात्काळ आम्ही पाच साडेपाच वाजता पोलीसला इन्फॉर्म केलं. पोलीस आल्यानंतर या घटनेची तक्रारसुद्धा आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशन येथे नोंदवलेली आहे.
पुढचं काही तपास वगैरे?
पोलीस तपास करत आहेत. त्या बाळाचं आम्ही पोस्टमॉर्टम केलेलं आहे. पोलीस तपास चालू आहे.
पी एम रिपोर्ट आला?
पी एम रिपोर्ट आलेला आहे, पोलीस स्टेशनला पोहोचलेला आहे.
तो स्त्री बाळ आहे असं देखील सांगण्यात येतं आणि त्याच्यात खूप इश्यू होण्यासारखं आहे असं काही?
हो हो. ते आता पोलीसच सांगू शकतील.